ओके.
जोडे सर. हां मित्रांनो नमस्कार. आता मी तुम्हाला एक अशी वनस्पती दाखवत आहे, जादुई वनस्पती, की ज्याच्याबद्दल मी याच्या पहिले बी व्हिडिओ टाकला होता, परंतु तुम्ही आता बारकाईने पाहून घ्या. आणि हा व्हिडिओ इतका कामाचा आहे की आता सध्याच्या कंडिशनमध्ये चीनमधून एक परत व्हायरस आलेला आहे. तर याच्या पहिले जो कोरोना आला होता, कोरोनामध्ये मी भरपूर याची प्रचार केला, जसा गुडवेलसुद्धा घेतला पाहिजे. तर आता आम्ही कफासंबंधी, खोकल्यासंबंधी, जवळ कितीही कफ असो आणि कितीही खोकला असो त्याच्यासंबंधी तुम्हाला एक, आणि व्हायरल इन्फेक्शन असो, याच्यासाठी एक वनस्पती दाखवत आहे मी. ते वनस्पती तुम्ही गौरनं पहा. या इकडे हे बघा, हे एक वनस्पती आहे, याला इथे फळ बी आलेलं आहे, बघून घ्या. पहिले बारकाईने लक्षात घ्या, असं याला फूल येते. हे पहा, हे फूल असते आणि या फुलामध्ये आतमध्ये जसा रुईचं फूल असते तसा चौकडा आतमध्ये बनतो याच्या. पहा, हे बघा, हे पहा, पाच पकड्याचं फूल असते छोटंसं, याच्यावर छोटे छोटे केस आहेत आणि या फुलाच्या नंतर याला अशी नांगी बनते बघा. हे दोन नांगीचं जवळून दाखव, हे बघून घ्या. याचं तुमच्याकडे काय नावानं तुम्ही हाका मारत आहे लक्षात घ्या पहिले, हे आम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर याला असे जवळजवळ जवळजवळ दोन दोनच्या दोन दोनच्या जोडीमध्ये, म्हणजे इकडे तुरा जाईल दोन पानाची जोडी, इकडे तुरा जाईल दोनाची जोडी, अशा पद्धतीनं हा वेल आहे. पाहून घ्या, जवळून दाखवू, जवळून पाहून घ्या मित्रांनो. आणि याच्या डांगाईवर बारीक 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 केस असतात आणि लांब होते असा हा लांब पूर्ण याच्यावर फैललेला आहे बघा, पाहून घ्या. हा वेल पूर्ण फैललेला आहे इकडे बघा, हा असा ले वेल निघते. दुसरी याची ओळख अशी आहे की याचं जेव्हा पान तुम्ही तोडसान मित्रांनो, हे पान तोडतो आपण पहा, तर याले हे पाय दूध निघालं, हे पहा दूध निघालं. हे दूध निघालं म्हणजे समजून घ्या वनस्पती आपल्याला बरोबर भेटलेली आहे. बदामच्या आकाराचं पान आहे हे, थोडा फरक असते इथं, तिरपच असते हे. आणि अशा पद्धतीचा वेल आहे हा, बारकाने पाहून घ्या. असे याले तुरे येतात, हे बघा. तर या झाडाचं नाव आम्ही उतरण या नावानं आम्ही हाका मारतो याला उतरण म्हणून. हे बघा, जशा आपण कपडे काढल्यानंतर आपल्या मांड्यांचा आकार होईल, लेडीजचा मांड्याचा आकार जसा असतो कमरीपासून खाली, त्याच पद्धतीनं याचा आकार आहे. खालच्या दिशेने वरून बनत आहे, पहा दोन मांड्या दिसतात, कमरीपासून कट आहे. अशी हे स्त्रीच्या, आणि असं जर पकडलं याला तर खेकड्याची नांगी जशी राहते त्या पद्धतीने नांगी आहे याची. आणि याचा पाला घ्यायचा, याचे फुलोर घ्यायचा आहे आणि थोडासा चार पाच पानं आणि फुलोरचे हे, आणि दोन कप पाणी आणि त्याच्यामध्ये थोडा गूळ, हळद, मीठ आणि दोन मिरे आणि अद्रक हे टाकून जर याचा तुम्ही एक चतुर्थांश काढा केला, म्हणजे दोन कप पाणी टाकून अर्धा कप जर केलं आणि ते पेलं तर तीन ते चार टक्कीमध्ये तुमचा कितीही खोकला असो, कितीही व्हायरलचा असो, हा नष्ट करून टाकीन. तर याला म्हणतात उतरण.
हे लक्षात घ्या बारकाईनं आणि इतरांना पाठवा. आणि तुमच्याकडे या वेलाला कोणत्या नावानं तुम्ही म्हणता ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की तुम्ही याला कोणत्या नावानं ओळखता म्हणून. धन्यवाद. चला पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पाठवा. आणि आम्हाला बरं वाटतं तुम्ही जर पाठवलं तर. तर एक तर लाईक तर जरुरी आहे आणि एक सबस्क्राईब जरुरी आहे. धन्यवाद. एवढं तरी करसान. नमस्कार.